प्रणाम. मनोज जरांगे हे एक न सुटलेलं कोड आहे बाबा, कठीण आहे. म्हणजे त्यांना लहरी म्हटलं तरी तो शब्द कमी पडतो, माथे फिरू म्हटलं तरी देखील तो शब्द कमी पडतो, आग्या वेताळ म्हटलं तरी तो शब्द कमी वाटतो. असं काहीतरी ते वेगळंच रसायन. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांना असं वाटलं की एक मराठा समाजावर ज्या पद्धतीने ते प्रभाव निर्माण करतायत, पकड घेतायत, मराठा समाजातला तरुण त्यांच्या मागे जातोय, जर आपण मनोज जरांगेंना मदत केली तर मनोज जरांगेंच्या माध्यमातून या मराठा जो तरुण पिढी आहे त्याच्याशी आपलाही एक संबंध, संवाद, स्नेहसंबंध काळाच्या ओघात ऋणानुबंध निर्माण होईल. आणि शरद पवार आता अस्ताला चाललेले असताना मराठा समाजासाठी एक नवा नेता राजकीय क्षेत्रात यशस्वी असलेला मराठा समाजालाही हवा आहे, तो आपण असू. शेवटी मनोज जरांगे हा चळवळ आहे, तो काही राज्यकर्ता होऊ शकत नाही, तो काही मंत्री मुख्यमंत्री या श्रेणीत कुठे बसतच नाही. त्यामुळे मराठा समाजाला सत्तेत असलेला नेता आवडतो, कारण मराठा समाज हा एक सत्ताभिमुख अशी मानसिकता असलेला समाज आहे. त्यामुळे त्यांना सत्तेतली माणसं आवडतात आणि ते पटकन सत्तेच्या कडे अनुकूल होतात किंवा वळतात. हे आता जी पक्षांतर होत आहेत त्याच्यात देखील जर तुम्ही बघितलं तर मराठा समाजाचे नेते मोठ्या प्रमाणावर आहेत. याचं कारण असं आहे की सत्तेशिवाय ते राहू शकत नाहीत. पण शिंदेंनी मनोज जरांगेला वाढवलं, त्याचे लाड पुरवले, त्याच्याकरता कोट्यवधी रुपये सरकारने खर्च केले. सरकारने म्हणजे सरकारने केले का कोणी केले मलाही माहिती नाही, पण त्यांच्या सभा वगैरेसाठी असं बोलायला दाखवायला लोकांना वाटतं की बाबा श्रीमंत मराठ्यांनी केले असतील वगैरे वगैरे, असं काही नाही. हे खर्च इथूनच जात होते, इथूनच केले जात होते. त्यांना इव्हन मीडिया सुद्धा सुरुवातीला विचारत नव्हता. तो ते लाठी हल्ला झाल्यानंतर मीडियाने त्यांना विचारायला सुरुवात केली. तो मीडिया जाण्या येण्याची व्यवस्था पण मुंबईतून होत होती, मनोज जरांगेचे लोक करत नव्हते, ती शिंदेकडून होत होती आणि जात होती. पण काय म्हणतात त्याला, मनोज जरांगेंचे खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे निघाले. अशा प्रकारचं झालं की ज्या सापाला दूध पाजलं तोच डसला, असं पण झालं. आणि त्यांनी शेवटी तर आधी सुरुवातीला कसं होतं की तो मराठ्यांना खुश करण्याकरता आणि सॉफ्ट टार्गेट मराठ्यांचं हे नेहमीच ब्राह्मण राहिले. खरं म्हणजे दलितांवर महाराष्ट्रामध्ये जे काय अन्याय अत्याचार झाले, मी स्वतः बाबा आढावांबरोबर फिरलेलो आहे. मी स्वतः दादासाहेब रुपवते आणि त्यांच्या सामाजिक समते परिषदेमध्ये सचिव म्हणून काम केलेलं आहे. आणि दलितांचं एक जे साप्ताहिक होतं प्रवर्तनाय म्हणून, प्रेमानंद रुपवते बिचारा गेला होता, मधुकरराव चौधरींचा जावई होता तो, तर त्याचा मी संपादक होतो. त्यामुळे दलित चळवळीतले राजा ढाले वगैरे, अर्जुन डांगळे वगैरे हे सगळे माझे मित्र होते. इव्हन नामदेव ढसाळ, ही सगळी दलितांची जी पिढी होती. आणि सगळ्यात गंमत अशी की साधना हे जे माझ्या काकांचं यदुनाथ थत्त्यांचं साप्ताहिक होतं, त्याच्यातूनच हे सगळं दलित पॅन्थर वगैरे उदयाला आले किंवा ती चळवळ मोठी झाली. त्याचं काम साधना साप्ताहिक यदुनाथ थत्ते काका त्यांनी त्याला राजा ढाले गाजला तोच मुळी पहिला त्याचा जो लेख होता तो साधनातच आला होता. त्याच्याकरता माझ्या काकांची अंत्ययात्रा काढली होती. असो, तर हे मी सगळं जवळून पाहिलेलं असल्यामुळे मनोज जरांगे हा विषय बघताना मला काही दलित नेत्यांची, आक्रस्ताळ्या दलित नेत्यांची आठवण येत होती, माथे फिरून नेत्यांची येत होती. मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकर आणि रामदास आठवले हे आक्रस्ताळे नेते नाही आहेत, ते बनेल आहेत. ते राजकारणामध्ये आपला स्वार्थ कसा साधायचा याची एक सिस्टीम सिस्टमॅटिकली ते स्वतःचं काम करून घेतात. त्यांना मंत्री व्हायचं आहे ते मंत्री होतात, त्यांना विरोधी पक्षामध्ये काहीतरी एक स्वतःचं वजन निर्माण करायचं आहे आणि भारतीय जनता पक्षाला मदत करायचं आहे, त्यांचे ठरलेले आहेत पॉलिसी. ओवेसी आणि आंबेडकर यांच्यात ते साम्य आहे. रामदास आठवले हे फक्त मंत्रिपदावर खुश असतात, बाकी काही नसतात. पण मनोज जरांगेंनी शिंद्यांना दगा दिला हे चुकीचं झालं. त्यांनी ब्राह्मणांना टार्गेट केलं, फडणवीसांना टार्गेट केलं म्हणजे कशाकरता केलं, ते ब्राह्मण आहेत म्हणून केलं. ते जर ओबीसी असते तर नसतं केलं कदाचित. पण अर्थात ओबीसी मध्ये पण भुजबळांना केलंच की हो, आपण म्हणता म्हणता लक्षात घेतलं पाहिजे, त्यांनी भुजबळांना टार्गेट करून ओबीसी समाजाला पण दुखावलं. आता विषय असा येतोय की त्यांनी सांगितलं चार जून पासून मी परत उपोषणाला बसणार. मला काय म्हणजे कळत नाही त्याच्या मागचं लॉजिक काय आहे, काय रॅशनल त्याच्या मागचं. चार जूनला निकाल आहेत आणि आचारसंहिताच मुळामध्ये हे निकाल पूर्ण झाल्यावर पाच किंवा सहा जूनला जाईल. तुम्ही चार जूनला उपोषणाला बसल्यानंतर त्यावेळेला आचारसंहिता आहे, कुठलं सरकार तुम्हाला आश्वासन देईल?
आचारसंहितेच्या काळात देऊ शकत नाही ना कुठलंच. त्याच्यापेक्षा वाईट म्हणजे केंद्रातलं सरकार बनवण्याची प्रक्रिया ही चार जून नंतर जवळजवळ एक जुलै पर्यंत चालेल. पंतप्रधानांचा शपथविधी होईल ताबडतोब, चार जूनला हे झाल्यावर दहा जूनच्या आत पंतप्रधानांचा शपथविधी होईल, एक छोटं मंत्रिमंडळ येईल, पण विस्तृत मंत्रिमंडळ यायला जवळजवळ जुलै उजाडेल. त्यानंतर धोरणात्मक निर्णय होतील, त्यानंतर धोरणात्मक गोष्टी होतील, नाही का? म्हणजे केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे ना आता पन्नास टक्क्याचं वाढवायचं नाही, कारण राहुल गांधींनी सांगितलं ना की आम्ही चौऱ्याहत्तर टक्के करू. मोदी म्हणतील की काही प्रमाणामध्ये वाढवण्याचा आम्ही, पण ते मग केंद्राने निर्णय घेतला पाहिजे. परत सुप्रीम कोर्टातही ही मॅटर आहे, सुप्रीम कोर्टात निकाल लागलेला नाही अजून. सुप्रीम कोर्टाच्या निकालाशिवाय राज्य सरकार काही करू शकणार नाहीये. चार जूनला करून साधणार काय? परत एक स्टंट, परत एक उद्रेक, परत एक हिंसाचाराची लाट, परत काही जणांची घरं जाळणं, परत ब्राह्मणांना साडेतीन मिनिटात खतम करून टाकू अशा धमक्या, हे सगळं होणार. साधणार काय? त्याच्यातून प्रश्न सुटणार का? मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे. तर त्याच्याकरता चार जूनला घायकुतीला येऊन उतावळेपणाने उपोषणाला बसणं हे चुकीचं आहे, अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही आता सरकारला, केंद्र सरकार येत आहे नवीन, त्याला वेळ दिला पाहिजे. राज्य सरकार विधानसभा निवडणुकीच्या आत याच्या संदर्भात काहीतरी करेल, याच्यासाठी जर तुम्हाला दडपण आणायचं असेल तर केंद्र सरकार स्टॅबल होऊ द्या, मग यातल्या काही गोष्टी घडतील आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल येऊ द्या. तुम्ही उगाच घाई करू नका. पण आता मनोज जरांगे समजावण्याच्या परिस्थितीतही नाही आणि मनोज जरांगेंना समजावून सांगेल असा माणूसच कुणी नाही आता. शरद पवार आता समजावून शकतात, ते जरी आधी म्हणाले की माझा काही संबंध नाही, मी फक्त सकाळी जाऊन आलो, त्यांना भेटून आलो लाठीमार झाल्यावर. पण आता शरद पवार सांगू शकतात, कारण शरद पवारांना या निवडणुकीत त्यांनी पाठिंबा दिलाय. उबाठा आणि शरद पवारांना पाठिंबा दिला, उघडपणे दिला, नाही नाही म्हणता म्हणता. त्यामुळे शरद पवारांनी त्यांना सांगू शकतात, निदान हा शहाणपणा सांगू शकतात की बाबा रे चार जूनला निकाल लागतोय, तू चार जूनला बसून काय करणार आहेस, कोण लक्ष, बातमी येणार नाही तुझी. दोन दिवस फक्त विजयी पराजयी विजयी पराजयी उमेदवारांच्या बातम्या येणार, तुझी बातमी कोण देणार उपोषणाला बसलं तर? तुला मीडियाचा फोकस नसेल तर काहीच नाही ना. मला असं वाटतं मनोज जरांगे यांनी उपोषणाला बसायचं असेल ना तर एक ऑगस्ट किंवा पंधरा ऑगस्ट नंतरच बसावं. तोपर्यंत सुप्रीम कोर्ट, केंद्र हे सगळ्याच्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या असतील. त्यांना भीती अशी वाटत असेल की दरम्यान विधानसभेच्या निवडणुका लागतील, साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होतील विधानसभेच्या निवडणुका आपल्या, म्हणजे या आता जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर चार महिन्यांनी लागतील. उलट आहे माझं म्हणणं की तुम्ही ऑगस्टमध्ये जर आंदोलन केलं तर ऑक्टोबरमध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने तुम्हाला फायदेशीर ठरेल विधानसभा निवडणूक, आणि नाहीतर तुम्हाला पर्याय आहेच, विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार तुम्ही उभे करणार म्हणून जाहीर केलंच होतं. आता तर तुम्ही म्हणत होता एक एक हजार लोकांना आम्ही एक एक मतदारसंघात उभं करणार, प्रत्यक्षात एकही उभा राहिला नाही तुमचा, आणि जो एक उभा राहिला त्यालाही तुम्ही फुटवला.
Whatever it is, तुम्ही बडबडता खूप, करता कमी, पण आता मराठा समाजाला उगाचच संकटात टाकू नका आणि महाराष्ट्रालाही संकटात टाकू नका. आणि चार जूनला करून काही साध्य होणार नाही, हे लक्षात घ्या. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.